बातमी मिरजमधून. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे या ठिकाणी आठ मार्च महिला दिनानिमित्त सर्व पोलीस महिला कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सत्कार आणि सन्मान केलेला आहे. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरजच्या संपूर्ण कामकाजाचा कारभार महिलांच्या हाती देऊन एक आगळा वेगळा महिला दिन या ठिकाणी साजरा केलेला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय संदीप शिंदे पोलीस ठाण्याचा कारभार महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या हाती सोपवून त्यांच्यामध्ये निर्णय क्षमता, आत्मविश्वास वाढवणे तसेच त्यांना त्यांचे अधिकाराची व ताकदीची जाणीव करून देणे हा आठ मार्च जागतिक महिला दिन म्हणून एक संकल्पना यशस्वीरित्या या ठिकाणी राबवलेली आहे. आणि एक दिवसीय महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हे महिलांच्या हाती देऊन या ठिकाणी एक दिवसीय कारभार चालवण्यात आलेला आहे. आणि महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी स्वतः पोलीस वाहन व मोटरसायकल चालवीत महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीतील रमजान ईद बलिदान मास अनुषंगाने पेट्रोलिंग करीत कायदा व सुव्यवस्था बंदोबस्तही पार पाडलेला आहे. आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज या ठिकाणी आठ मार्च जागतिक महिला दिन एक आगळा वेगळा या ठिकाणी साजरा केलेला आहे.
होते. आपण वेगवेगळे कार्यक्रम वगैरे आपण आ- आयोजित करतो, परंतु हाचा जो कार्यक्रम होता तो एक मेमोरेबल क्षण म्हणूनच आपल्यासाठी अ, कायम लक्षात राहील.
नोकरी करत असताना असो, फील्डवर काम करताना असो, पोलीस स्टेशनला येणारे ड्युटी करत असो, महिला म्हणून येताना तिकडे दुर्बल म्हणून बघितलं गेलं नाही पाहिजे. त्यांना नारी शक्ती, महाशक्ती म्हणून बघितलं गेलं पाहिजे. त्या महाशक्तीला जर आपल्याकडून काही मदत करता आली तर ते पुण्यकर्म करण्याचं संधी तरी जर वेळोवेळी मिळत असते पोलिसांना, तर त्यांनी ते करून त्यांना मदत करून त्यांना सहकार्य करून केलं पाहिजे. तुम्हाला पुन्हा एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा सर्वांना.
You can जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया रे तू.